सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. 2011 सालापूर्वी पेठवडगाव शहरातील सरकारी जागेमध्ये अतिक्रमण करून घर बांधलेल्या नागरिकांचा सर्व्हे नगरपालिकेकडून सुरू करण्यात आलाय. सर्व्हे पूर्ण झाल्यानंतर त्याचा अहवाल तातडीनं जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवून ही घरं नियमित करण्याबाबत पाठपुरावा करणार असल्याची माहिती वडगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी दिली. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या बेकायदेशीर घरकुलांचा सर्व्हे करून त्यांच्या नावावर प्रॉपर्टी कार्ड करून द्यावं, तसंच वडगाव सिटी सर्व्हे कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या काही गावांमध्ये प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, त्यांनाही प्रॉपर्टी कार्ड द्यावं अशी मागणी वडगाववासियांनी केली होती. या पार्श्वभूमीवर नगरपालिकेच्या वतीनं वडगाव शहरामध्ये अतिक्रमित घरांचा सर्व्हे करण्याचं काम एका खासगी कंपनीला दिलंय. कंपनीनं वडगाव शहरातील महालक्ष्मी नगर, इंदिरानगर, बेपारी वसाहत, डौरी गोसावी गल्ली, कैकाडी गल्ली, कुंभार गल्ली, भादोले रोड, गारडी वसाहत, हनुमान मंदिर मागे आणि नवीन वसाहत या भागातील एकूण 633 घरकुलांची मोजणी आणि सर्व्हे नुकताच पूर्ण केलाय. यापूर्वीही 2 वेळा असा सर्व्हे झाला होता, पण पुढं कोणतीच कारवाई झाली नव्हती. त्यामुळं यावेळी सर्व्हे झाल्यानंतर पुढील कारवाई झाली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा विकास कांबळे, सुप्रिया पाटील आणि बबलू मोरे यांनी दिलाय. याबाबत वडगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुमित जाधव यांच्याशी संपर्क साधला असता जिल्हाधिकारी कार्यालयाकडून आलेल्या आदेशानुसार हा सर्व्हे झाला असून या सर्वाचे रिपोर्ट जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात येणार आहेत. त्यानंतर त्यांच्याकडून याबाबत कार्यवाही होईल असं मुख्याधिकारी जाधव यांनी सांगितलं.
वडगाव नगर परिषदेमार्फत सर्वांसाठी घरे या योजनेअंतर्गत शासनाच्या नियमानुसार जे लोक 2011 पूर्वी अतिक्रमणात राहत आहेत आणि ज्यांच्याकडे स्वतःसाठी राहण्यासाठी घर नाही आहे त्यांच्या नियमानुकूलच्या बाबतीत जी कारवाई सुरू झालेली आहे. यामध्ये वडगाव शहरामध्ये नियमानुकूल करावयाच्या जे घरे पात्र असतील त्यांचा सर्वे आता मानसी कन्स्ट्रक्शन यांच्यामार्फत सुरू आहे. तरी सर्व लोकांनी जे की 2011 पूर्वी अतिक्रमणात राहतात आणि ज्यांना स्वतःचं घर नाही आहे त्यांनी या सर्वांसाठी घरे या शासनाच्या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवावा व त्याबाबतची माहिती नगरपालिकेस द्यावी.